Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
आणि हा झेंडा हा वर उंचवावा, सर्वांनी झेंडा वर उंचवावा. हर घर तिरंगा अभियानाची प्रतिज्ञा घ्यायची आहे. माननीय आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री खाली हे अभियान सुरू आहे. मी बोलेल, कृपया माझ्या मागे आपण बोलायचं. मी शपथ घे आपला तिरंगा ध्वज फडकवेन, स्वातंत्र्य सैनिक व सन्मान करेन आणि भारताच्या विकास आणि जय हिंद. भारत माता की वंदे वंदे भारत माता की. सर्वांचे त्यांना विनंती करतो की आपण प्रवेशद्वाराजवळ जी मानवी साखळी आहे त्या मानवी साखळीत सहभागी व्हायचंय. पाच मिनिटाने हे सर्व झेंडा घेऊन खाली येतील. शिक्षक सर्व इथे थांबतील. जे वर उभे आहेत ते मानवी साखळीसाठी सर विनंती आपल्याला मानवी साखळीला मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे. हॅलो, हे जे झेंडे आहे ना, ते अर्धा फुटाच्या अंतरावर एक संघ उभं करा, अर्धा फुटाच्या अंतरावर मध्ये मध्ये.
समोर पहा, समोर.
दिसलं पाहिजे सगळीकडे, एकाच ठिकाणी नको.
हात वरती सर्वांच्या, जरी फोटो नसेल तरी.
ते मुलं पण झेंड्यांच्या कांटामुळे इकडे टाका, इथे झेंडे नाही.
सुंदर असं वर्णन आपल्या भारत मातेचं केलंय, ते पुन्हा एकदा आपल्या समोर सादर करतो. जमीन का एक टुकड़ा नहीं, एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. हिमालय इसका मस्तक है, सागर इसके चरण धुलाता है, मलालिन विजन धुलाता है और वसंत इसका श्रृंगार करता है. यह अर्पण की भूमि है, यह तर्पण की भूमि है, यह सम्राटों की भूमि है. इंतजार और किसी ने कान देकर ध्यान से सुना तो एक ही आवाज, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
धन्यवाद. हर घर तिरंगा अभियानात शिक्षण विभागाने जे जे उपक्रम राबवलेले आहे त्याबद्दल मी त्या विविध स्पर्धा यापूर्वी घेतल्या. काल सायकल रॅली झाली, आज आपण मानवी साखळीच्या रूपाने सर्व मी आता तिरंगा.